महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक आता पार पडली आहे. महायुतीमध्ये अर्थात भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांच्या पराभवानंतर uddhav thackeray, शरद पवार आणि काँग्रेस या तीन पक्षांकडून विकास आघाडीच्या माध्यमातून आता विधानसभा निवडणूक लढली जाणार आहे. महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये महायुतीचा सुपडा साफ झाला आणि त्यामुळे आता कुठेतरी विधानसभा निवडणुकीमध्ये uddhav thackeray यांचा पॅटर्न, शरद पवार यांची पडद्यामागची प्लॅनिंग आणि काँग्रेसने ज्या पद्धतीने काम केलं त्यामुळे सुद्धा आता महायुतीच्या पक्षांसमोर विधानसभा निवडणुकीमध्ये एक मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. परंतु आता काही महिन्यांवर आलेली विधानसभा निवडणूक आणि त्यासाठीची तयारी, त्यामुळं कुठेतरी महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्यांकडून विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची शोधाशोध केली जात आहे. अनेक ठिकाणी पक्षांतर होत आहेत तर काही ठिकाणी जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह करण्याचा प्रयत्न हा राजकीय पक्षांकडून करण्यात येतोय. परंतु काही जागा ज्या महत्त्वाच्या होत्या uddhav thackeray यांच्यासाठी, eknath shinde यांच्यासाठी सुद्धा अनेक ठिकाणी दोन्ही नेत्यांनी, दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि या दोन्ही नेत्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं शहर, अत्यंत महत्त्वाचा जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या संदीपान भुमरे यांनी विजय मिळवला. ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे तिथून पराभूत झाले. त्यामुळं uddhav thackeray गटासाठी हा मोठा नक्कीच धक्का होता. परंतु आता विधानसभा निवडणुकीपूर्वी uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडून छत्रपती संभाजीनगरमध्ये रणनीती बदलते, नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाते आणि काही लोकांना सुद्धा उमेदवारी दिली जाईल अशी साधारण चर्चा आहे. परंतु आपण एकंदरीत सगळं जर बघितलं तर संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे अशी लढाई होणार असली तरी सुद्धा अन्य काही मतदारसंघांमध्ये काय स्थिती आहे, विधानसभा निवडणूक संभाजीनगरमध्ये कशी लढली जाईल, कुठल्या मतदारसंघात किती कुणाला लीड मिळालं आणि विधानसभा निवडणुकीसाठी विधानसभा निहाय कुठल्या नावांची चर्चा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अतिक आणि Mumbai तकच्या गणित विधानसभेचं या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कन्नड विधानसभा मतदारसंघ जो ठाकरेंचा उमेदवार तिथे आमदार आहे, उदयसिंग राजपूत तिथे आमदार आहे, तिथे संदीपान भुमरे यांना 25,892 मतांची लीड आहे. गंगापूर विधानसभा मतदारसंघ जिथे भाजपचे आमदार प्रशांत बंब हे आहेत, तिथे संदीपान भुमरे यांना 41,313 मतांची लीड मिळालेली होती. वैजापूर जिथे रमेश बोरनारे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहे, तिथे 37,024 मतांनी संदीपान भुमरे हे पुढे होते. संभाजीनगर पूर्व जिथे अतुल सावे भाजपचे आमदार आहेत, ते सरकारमध्ये मंत्री देखील आहेत, तिथे MIMचे उमेदवार इम्तियाज जलील यांना 25,915 मतांची लीड होती. संभाजीनगर मध्य जिथून इम्तियाज जलील हे आमदार सुद्धा राहिलेले आहे, PradeepJaiswal Shiv Sena Shinde गटाचे आमदार तिथे देखील आहेत, त्या इथे सुद्धा इम्तियाज जलील यांना 26,197 मतांची लीड आहे. आणि संभाजीनगर पश्चिम जिथे शिवसेनेचे चर्चित आमदार संजय शिरसाट हे तिथे आमदार आहे, तिथे संदीपान भुमरेंना 37,203 मतांची लीड आहे. तर एकूण संभाजीनगरमध्ये संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघापैकी 4 विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीला म्हणजेच संदीपान भुमरे यांना लीड आहे आणि दोन विधानसभा मतदारसंघामध्ये जे शहरातले येतात, संभाजीनगर मध्य आणि संभाजीनगर पूर्व, या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये इम्तियाज जलील म्हणजेच MIMला लीड आहे. तर आपण सरासर जर विचार केला तर 6 विधानसभा लोकसभेतल्या विधानसभा मतदारसंघापैकी 4 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती पुढे लोकसभेच्या निकालाच्या अंदाजानुसार. आता विधानसभा निहाय कुठल्या उमेदवाराची नावं चर्चेत आहे, कुठला पक्ष कुठल्या उमेदवाराला तिकीट देऊ शकतो हे आपण सुरुवातीला पाहूयात. उदयसिंग राजपूत जे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आहेत, कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदाराला तिकीट देण्यात येतं असं सूत्र कुठल्याही आघाडीमध्ये वाटाघाटीमध्ये होत असतं. त्यामुळं उदयसिंग राजपूत यांना uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडून पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाईल. संतोष कोल्हे जे मागच्या वेळेस युनायटेड राष्ट्रवादीकडून लढलेले होते, आता ते राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात. त्यामुळे अजित पवार त्यांना सुद्धा तिकीट देतील की अन्य कोणाचा विचार करतील हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच मतदारसंघातून दोनदा आमदार राहिलेले, एकदा मनसेकडून आणि एकदा शिवसेनेकडून हर्षवर्धन जाधव हे भारत राष्ट्र समितीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता काही दिवसांपूर्वी KCR यांच्या उपस्थितीमध्ये, तर BRS कडून त्यांना तिकीट मिळू शकतं. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर संतोष कोल्हे यांची भूमिका अत्यंत निर्णायक ठरणार आहे कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये. इथे तिरंगी किंवा दुरंगी लढत होऊ शकते. गंगापूरमध्ये जर आपण बघितलं तर गंगापूरमध्ये भाजपचे विद्यमान आमदार हे प्रशांत बंब आहेत. जर महायुतीने म्हणजे विद्यमान आमदाराला तिकीट द्यायचं ठरवलं भाजपकडून तर प्रशांत बंब यांना तिकीट मिळू शकतं. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुद्धा या गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तयारी करण्यात येते. सतीश चव्हाण जे विधान परिषदेचे आमदार आहेत पदवीधर मतदारसंघाचे, ते गंगापूरमध्ये तयारी करतायत, कार्यकर्त्यांना भेटतायत. पूर्ण गंगापूर खुलताबाद मतदारसंघ असेल त्या सगळ्या मतदारसंघामध्ये ते कार्यकर्त्यांचा जाळा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. संतोष माने जे यापूर्वी लढलेले आहेत राष्ट्रवादीकडून, ते आता भारत राष्ट्र समितीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. ते त्यांना जर BRSचं तिकीट मिळालं तर इथे सुद्धा निवडणूक ही चुरशीची होऊ शकते. कृष्णा पाटील डोणगावकर यांनी काही दिवसांपूर्वीच गंगापूर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये मोठा विजय मिळवला. प्रशांत बंब यांच्या पॅनलचा त्यांनी पराभव केला. त्यामुळं कुठेतरी कृष्णा पाटील डोणगावकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा बळ संचारलेलं आहे. शिवसेना ठाकरे गटाचे ते नेते आहेत, त्यामुळं जर महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये शिवसेना ठाकरे गटाला गंगापूरची जागा सुटली विधानसभेची तर कदाचित कृष्णा पाटील डोणगावकर यांना निवडणुकीच्या रिंगणात uddhav thackeray उतरू शकतात. वैजापूरची जागा ही अत्यंत महत्त्वाची आहे. आर्य मॉनी अनेक अनेक वर्ष वैजापूरमधून आमदार राहिलेले आहे. आता तिथे संदीपान भुमरे यांना लीड सुद्धा आहे, पण विद्यमान आमदार म्हणून शिंदेच्या शिवसेनेला ती जागा सुटू शकते. रमेश बोरनारे जे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहे त्यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात येईल. एकनाथ जाधव आणि दिनेश परदेशी हे दोन नेते भाजपचे आहेत. मागच्या काही टर्मपासून त्यांना विधानसभा निवडणूक लढवायची आहे, ते लढवत आहेत, प्रयत्न करत आहेत. महायुतीच्या युती धर्मानुसार ही जागा शिवसेनेला जाते, त्यामुळे त्यांना लढता येत नाही. परंतु या दोन नेत्यांपैकी कुठल्या नेत्याने जर बंड केलं आणि अन्य पक्षाकडून जर निवडणूक लढवली तर आपल्याला वैजापूर विधानसभा निवडणुकीमध्ये ट्विस्ट पाहायला मिळू शकतो. अभय पाटील जे मागच्या वेळेस रमेश बोरनारे यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवलेली होती, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आता ते निवडणुकीच्या रिंगणात असू शकतात. आणि भाऊसाहेब पाटील चिकटगावकर जे माजी आमदार आहेत त्यांनी काही दिवसांपूर्वीच uddhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला होता. जर uddhav thackeray यांनी भाऊसाहेब पाटील यांच्यावरती विश्वास दर्शवला तर रमेश बोरनारे विरुद्ध भाऊसाहेब पाटील अशी निवडणूक होऊ शकते. अर्थात आता महाविकास आघाडी आणि महायुती या दोन आघाड्यांमध्ये वैजापूरची जागा कुणाकुणाला सुटणार यावर सुद्धा ही लढत तिरंगी होणार की चौरंगी होणार हे सुद्धा पाहणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. संभाजीनगर पूर्वची जागा ही एमआयएमसाठी महत्त्वाची आहे आणि भाजपसाठी महत्त्वाची आहे. गेल्या दोन वेळेसपासून अतुल सावे भाजपचे संभाजीनगर पूर्वमधून निवडून येतात. यापूर्वी काँग्रेसचे राजेंद्र दर्डा हे सुद्धा या मतदारसंघामधून निवडून आलेले आहे. परंतु आता यावेळेस संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून इम्तियाज जलील यांना लोकसभेला जवळपास 26,000ची लीड मिळालेली आहे. त्यामुळे एमआयएमच्या कार्यकर्त्यांमध्ये बळ संचारलेलं आहे. अतुल सावे आणि गफ्फार कादरी या दोन उमेदवारांमध्ये इथे लढत होईल. अन्य वंचितने जर इथे उमेदवार उतरवला तर कदाचित ही लढत तिरंगी होऊ शकते. परंतु आपण गेल्या दोन विधानसभा निवडणुकीचा जर अनुभव बघितला तर अतुल सावे यांचं जे मताधिक्य आहे ते 10 ते 15 हजारांच्या आसपास राहिलेलं आहे. त्यामुळे यावेळेस एमआयएम कडून ही जागा काढण्याचा प्रयत्न केला जाईल आणि दुसरीकडे एमआयएम अतुल सावे जे भाजपचे आहेत ते सुद्धा हॅट्रिकच्या प्रयत्नाकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतील. संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघ जिथे इम्तियाज जलील हे आमदार राहिलेले आहे तिथे सुद्धा इम्तियाज जलील यांना 26,197 मतांची लीड आहे, जे मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे. प्रदीप जयस्वाल शिवसेना शिंदे गटाचे तिथे सध्या आमदार आहेत. विद्यमान आमदार असल्यामुळं शिवसेनेकडे eknath shinde यांच्या पक्षाकडे ही जागा जाईल. आणि दुसरीकडे नासेर सिद्दीकी हे सुद्धा एमआयएमकडून निवडणुकीच्या रिंगणात दिसू शकतात. मागच्या वेळेस त्यांनी निवडणूक लढवलेली होती, त्यांचा सुद्धा काही मतांनी तिथे पराभव झालेला होता. वंचित बहुजन आघाडीकडून अमित भुईगळ यांचं नाव चर्चेत आहे. मागच्या वेळेस राष्ट्रवादीकडून कदीर मौलाना हे मध्यमधून निवडणूक लढवलेली होते. त्यामुळे आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये संभाजीनगर मध्यची जागा कोणाला जाईल हे सुद्धा पाहणं अत्यंत इंटरेस्टिंग असेल. आणि मविआकडून कुठला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवला जाईल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रदीप जयस्वाल हे जवळपास यांची उमेदवारी निश्चित मानली जाईल. संभाजीनगर पश्चिम ही जागा अत्यंत महत्त्वाची आहे. तिथे शिवसेना शिंदे गटाचे संजय शिरसाट हे आमदार आहेत. तिथे संदीपान भुमरेंना 37,000 मतांचा लीड आहे. आता संदीपान भुमरे हे विद्यमान आमदार असल्यामुळं, मंत्रिपदाचे दावेदार असल्यामुळं, संदीपान भुमरे हे खासदार झाल्यामुळे त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. आणि जर मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये संदीपान भुमरे यांना सामावून घेण्यात आलं तर त्यामुळं कदाचित त्यांची उमेदवारीवरती दावी जी पकड आहे, दावेदारी आहे ती मजबूत होईल. राजू शिंदे जे मागच्या वेळेस अपक्ष लढलेले होते, एकेकाळचे भाजप नेते, हरिभाऊ बागडेंचे कट्टर समर्थक, त्याच्यानंतर अतुल सावेंचे कट्टर समर्थक, ते 7 ते 8 माजी नगरसेवकांना घेऊन ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळं राजू शिंदे हे जर ठाकरे गटामध्ये गेले तर संजय शिरसाट यांच्यासाठी मोठं आव्हान उभं राहू शकतं. अरुण बोर्डे जे महापालिकेमध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे, ते एमआयएमकडून मागच्या निवडणुकीमध्ये लढलेले आहे. आणि संदीप शिरसाट जे वंचित बहुजन आघाडीकडून मागच्या वेळेस लढलेले होते. तर मागच्या वेळेला चौरंगी सामना झालेला होता संभाजीनगर पश्चिममध्ये आणि जवळपास 40,000 मतांच्या फरकाने Sanjay Shirsat यांनी निवडणुकीत विजय मिळवलेला होता आणि दुसऱ्या क्रमांकाची मतं ही राजू शिंदे यांनी घेतलेली होती. त्यामुळं राजू शिंदे यांना जर उद्धव ठाकरेंनी ताकद दिली तर संभाजीनगर पश्चिममध्ये आपल्याला चुरशीची लढत पाहायला मिळू शकते. तर आपण या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये जर बघितलं तर महायुतीचा वरचष्मा असल्याचं पाहायला मिळतं आणि शहरातल्या 2 जागांवरती MIM पुढे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. 4 जागांवरती महायुतीचे उमेदवार पुढे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आगामी विधानसभा निवडणुकीवरती अनेकांचं लक्ष असणार आहे. आत्तापासूनच उमेदवार निवडणुकीच्या तयारीला लागलायत. चारही पक्ष उमेदवारांची शोधाशोध करतायत. या सगळ्या प्रकरणावरती आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.